मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की ही लावण्य ह्या ईश्वरीचं जे काही अर्णव कौतुक करत असतो तेव्हा आता ही लावण्य ह्या अर्णवला बोलते की तू त्या ईश्वरी देसाईचं एवढं कौतुक कशासाठी करत असतोस तेच मला काही समजत नाही आहे. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की आवाज खाली कर लावण्या, मी बघेल माझी पर्सनल लाईफ. मी लावण्या ईश्वरीला डिमांड द्यायचं की तुला द्यायचं ते माझ्या मनचा प्रश्न राहिला, तू कोण मला सांगणारी, असं अर्णव एकाच शब्दामध्ये ह्या लावण्याची चांगलीच झांज उतरवतो. त्यानंतर इकडे लावण्य बोलते की ठीक आहे, बरोबर आहे तू बोलतोस ते, खरोखर मी कोण आहे तुझ्या आयुष्यामधील, मी मदत करेल तिला. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की मदत करायची काहीच गरज नाही आहे, तिने ऑफर नाकारलेली आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे ही लावण्य बोलते की काय बोलतोस अर्णव तू हे, तर अर्णव बोलतो की हो, मी जे काही बोलतो ते अगदी बरोबर बोलतो. त्यानंतर इकडे लावण्या आणि अर्णव हे दोघे ए ऑफिसमध्ये असतात तेव्हा आता लावण्य आपल्या मनाशी बोलते की चला, काही न करता ईश्वरी नावाचा जो काही प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह झाला, असंही लावण्य आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता अर्णवचं काम सुरू असतं. इकडे राकेश आणि ईश्वरी दोघेही इकडे गाडीवरती बसून चाललेले असतात. तेव्हा राकेश या ईश्वरीला बोलत असतो की आज तुमच्या नोकरीचं जर काम झालं ना, माझं टेन्शनच गेलं. आणि इकडे ही जी काही ईश्वरीचं जे बोलणं आहे ते आपल्या अर्णवला ऑफिसमध्ये आठवू लागतं. आकाशला ईश्वरी फोनवर काय काय बोलली होती हे सुद्धा सर्व ईश्वरीला आठवतं. तेवढ्यामध्ये आता हा अर्णव जो आहे तो मोबाईल घेऊन या ईश्वरीला कॉल करतो. तेवढ्यामध्ये ईश्वरी तो फोन बघते आणि लगेच बोलते की चुकूनसुद्धा मी अर्णव सर तुमचा कॉल घेणार नाही आहे, असं म्हणत ईश्वरी लगेच तो फोन कट करते. तेवढ्यामध्ये अर्णव लगेच बोलतो की लोक माझ्या फोनची वाट बघतात आणि ही चक्क माझा फोन कट करते, असं पण इकडे अर्णव आपल्या मनाशी बोलत असतो. त्यानंतर इकडे अर्णव पुन्हा या ईश्वरीला कॉल करतो तर ईश्वरी पुन्हा तो फोन कट करून टाकते. अर्णव खूप भडकलेला असतो. अर्णव बोलतो की ही स्वतःला नेमकं काय समजते. आता इकडे राकेश या ईश्वरीला बोलतो की अहो तुम्ही फोन कट काय करता, कारण तुमचा जो अपमान झालेला आहे, तुम्हाला जर बोलायची इच्छा नसेल तर नका बोलू, शेवटी अर्णव हा मोठा माणूस आहे, बोलायचं असेल तर बोलू शकता तुम्ही त्यांच्याशी. तर इकडे ईश्वरी बोलते की नाही, माझी इच्छा नाही आहे त्यांच्याशी बोलायची, चला, असं म्हणत होता ईश्वरी लगेच ह्या आपल्या राकेशच्या गाडीवरती बसून जाणार असते. दुसरीकडे आत्याही आपल्या भावाला बोलते की चार दिवससुद्धा राहिला नाही, लगेच तू चाललास का. त्यानंतर इकडे आत्या लगेच बोलते की तू तर स्वतःच्या मुलीच्या लग्नाची बोलणी करायला आला होतास, ते राहिलं बाजूला आणि लगेच चालला. अरे सुप्रियाला आणि तुला जर जमत नसेल तर मी बोलू का एकदा, म्हणजे इशूशीही बोलते आणि राकेशकडेही लग्नाचा विषय काढते, असंही आत्या आता संजयला बोलत असते. परंतु आता इकडे संजय दादा काहीच बोलायला तयार नसतो. तेवढ्यामध्ये आता आत्या बोलतात की तू काहीच बोलायला का तयार नाही आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे संजय लगेच बोलतो की माझ्या मनामध्ये राकेशबद्दल एक शंका येते. त्यामध्ये आता सुप्रिया लगेच बोलते की कसली शंका? तर संजय बोलतो की हो, मला शंका येतेच, कारण तो थोडा जास्तच चांगला आहे अशी शंका आहे माझ्या मनात. असं पण इकडे संजय आता ह्या सुप्रियाला आणि या आत्यांना सांगत असतो. एवढं चांगलं कसं काय असू शकतं असं पण संजय आता या आपल्या आत्यांना सांगत असतो. त्यानंतर इकडे संजय आपल्या मनाशी बोलतो की राकेशबद्दल थोडी चांगली चौकशी करायलाच हवी. तेवढ्यामध्ये राकेश आता दरवाजाच्या तिथे जवळ येऊन संजयचं बोलणं ऐकतो. आता राकेश आपल्या मनाशी बोलतो की नाही नाही, यांना माझी चौकशी करायची, मी यांना माझ्यापर्यंत पोहोचूनच देणार नाही असं पण हा राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. आणि तेवढ्यामध्ये राकेश लगेच बोलतो की आत्या येऊ का? आता इकडे या राकेशचा आवाज ऐकताच इकडे सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. दुसरीकडे दुसरीकडे ईश्वरी राकेशला बोलते की चला ना आतमध्ये, तुम्ही असे रोडमध्ये का उभे राहिले? आता इकडे राकेश आतमध्ये येतो, ईश्वरी आतमध्ये येते. आता तर राकेश इकडे सुप्रियाच्या जवळ येऊन बसतो. ईश्वरी आता राकेशकडे बघते. तेवढ्यामध्ये आत्या पण जवळ उभे असतात. इकडे संजयसुद्धा या राकेशकडे बघतात. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी लगेच बोलते की काय झालं तुम्हाला एवढं शांत व्हायला? तेवढ्यामध्ये राकेश लगेच बोलतो की तुम्ही सर्व माझ्याकडे का बघताय आणि तुम्ही मला बघून वातावरण खूप गंभीर केलं असं पण इकडे राकेश आता सर्वांना बोलत असतो. तेवढ्यामध्ये संजय बोलतो की तुम्हाला सर्वांना बघून तर मला खूप आनंद झाला आहे आणि विचारतात की काय अपॉइंटमेंट लेटर आणलं का? तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी बोलते की नाही बाबा, स्पेअर पार्टची कंपनी आहे, मी काय काम करणार त्यामध्ये सांगा ना मला तुम्ही, असं ईश्वरी ही राकेशला बोलते. तर आता सुप्रिया ही या ईश्वरीकडे बघत राहते. आता राकेश विचार करू लागतो की इतक्या दिवस एवढ्यांना इम्प्रेस करून काहीच फायदा झाला नाही, यांना अजूनही माझ्याबद्दल वेगळी शंका आहे असं पण इकडे राकेश आता आपल्या मनाशी बोलत असतो. माझ्या इंदोरी जिलेबीला हातची जाऊन देणार नाही आहे मी, माझी ऑफिशनल जिलेबी आहे ही, असं पण इकडे हा जो काही राकेश आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. अर्णव इकडे बाहेर असतो. अर्णव आपल्या मनाशी बोलतो की आता मला मिस ईश्वरीला समजावून सांगावं लागणार आहे. दुसरीकडे लावण्य ही वल्लरीला सांगते की ती मिस ईश्वरी देसाई अर्णवपासून लांब जातच नाही आहे, मला त्याचं खूप टेन्शन येतं आहे असं पण इकडे ही लावण्य आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर इकडे आता ही वल्लरी बोलते की मला एक म्हणायचं, जे काही चालू आहे ना ते अजिबात मला पटत नाही आहे. ही वल्लरी लगेच समोरच्या पार्टीला फोन करते आणि बोलते की मी तुम्हाला जयश्री देसाईच्या घरी वसुलीची नोटीस पाठवायची सांगितली होती, आता हे काम जे आहे ना ते चालू करा आणि त्यांच्या घरी जा, त्या बायकांना इतकं काही घाबरवा त्या लगेच हातातलं काम करून सोडून निघून गेल्या पाहिजे असं पण इकडे ही वल्लरी फोनवर बोलत असते. आणि हे सर्व ऐकून आता लावण्य खूपच खुश होते. वल्लरी बोलते की डोकं चालवावं लागतं लावण्या, तुला माहीत आहे का उद्याचा दिवस खूप वाईट असणार आहे, कारण ईश्वरीसाठी आणि तिच्या घरच्यांसाठी.
बघ तू काय अवस्था करून ठेवते मी तिच्या घरच्यांची, असं पण इकडे ही वल्लरी आता आपल्या ह्या लावण्याला सांगत असते. तर ईश्वरी ही झोपेतच असते. तेवढ्यामध्ये आता ईश्वरीच्या मोबाईलवरती कॉल येतो. आता ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की एवढ्या सकाळी सकाळी कुणाचा कॉल आलाय. आता ही सुप्रिया जवळ झोपलेली असते. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की भडकूचंदचा फोन आहे आहा. ईश्वरी लगेच तो फोन कट करते आणि बोलते की याचा काही दिमाग खराब झाला की काय, केव्हा वाटेल तेव्हा फोन करतो. तेव्हा आता सुप्रिया विचारते की काय ग ईश्वरी, तर आता ईश्वरी आपल्या आईला बोलते की काय नाही आई, तू झोप. आता इकडे सुप्रिया जवळच झोपलेली असते. त्यानंतर इकडे आता हा अर्णव जो आहे पुन्हा ईश्वरीला कॉल करतो. तर ईश्वरी लगेच बोलते की थांब, याचं काय काम आहे एकदा बघूनच घेते आणि बघू देस मला याचं काय काम आहे, असं म्हणत आता ईश्वरी मोबाईल जो आहे तो इकडे घेऊन थोडीशी साईडला जाते. इकडे समोरच्या हॉलमध्ये ईश्वरी येते आणि या अर्णवला बोलते की काय हो सर, कशासाठी कॉल केला, तुमचं डोकं हललं की काय, ही काय वेळ आहे की कॉल करायची, मी फोन कट करते, मला बोलायचं नाही आहे हे समजून का घेत नाही तुम्ही, असं ईश्वरी अर्णवला बोलते. तर अर्णव लगेच बोलतो की आता दार उघड, मी घराच्या बाहेर आलोय, तू दरवाजा उघड आणि बाहेर ये, नाहीतर मग तू दरवाजा उघड, मी आतमध्ये येतो, असं अर्णव या ईश्वरीला बोलतो. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की काय बोलता सर तुम्ही, खरोखर आलेत का? तेव्हा आता अर्णव बोलतो की एकच गोष्ट मला रिपीट करायला नाही आवडत. आता अर्णव फोन ठेवतो आणि लगेच इकडे तिकडे बघू लागतो. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की ह्या भडकूच्यांचं काही खरं नाही आहे, एकदा राग आला की लगेच कधी पण आणि कुठेही येतो. फोन कट करत होते, इगो हर्ट झाला असेल, दुसरं काय होणार, असं ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर इकडे पुन्हा आता ईश्वरी बोलते की रागाच्या भरात जर याने घराची बेल वाजवली तर सर्वांना जागच करायचा, मीच बाहेर जाते आता, असं म्हणत आता ईश्वरी लगेच इकडे दरवाजा उघडते आणि बाहेर येते. अर्णव लगेच आपल्या गाडीचा जो लाईट आहे तो ऑन करून देतो आणि ईश्वरीवर चांगलाच लाईट पडतो. आता ईश्वरी लगेच हळूहळू अर्णवच्या जवळ येते. तो काय गाडीत बसलेला नसतो. आता ईश्वरी अर्णवला अर्णव सर असा आवाज देते. अर्णव पाठीमागच्या डिक्कीमध्ये बसलेला असतो. तेव्हा इकडे ईश्वरी आता त्या डिक्कीमध्ये जाते तर तिथे ट्रॉफी ठेवलेली असते. आता ही ट्रॉफी बघून ही ईश्वरी खूप खुश होते, कारण नेमकं ही ट्रॉफी कशासाठी आणली असेल अर्णव सरांनी, असंही ईश्वरी आपल्या मनाशी बोलत असते. ट्रॉफीवर बेस्ट लुझर असं लिहिलेलं असतं. आता ईश्वरी पुन्हा त्या इकडे बघत राहते. अर्णव तिथे येतो. अर्णव लगेच ह्या ईश्वरीला हॅलो मिस इंदोर असं म्हणतो. तेव्हा ईश्वरी आता अर्णवकडे बघते. अर्णव लगेच ईश्वरीला बोलतो की बघतेस काय, अगं ही ट्रॉफी मी तुझ्यासाठी आणली, उचल ना, असं पण अर्णव आता ह्या ईश्वरीला बोलत असतो. परंतु ईश्वरी मात्र खूप रागाने त्या ट्रॉफीकडे आणि अर्णवकडे बघत राहते. अर्णव ती ट्रॉफी आपल्या हातात घेतो आणि ईश्वरीला लगेच बोलतो की मिस इंदोर, माझ्याकडून ही ट्रॉफी तुझ्यासाठी, अभिनंदन तुझं, मेहनत करून.
हार्डवर्क करून सर्वच ट्रॉफी जिंकत असतात. एकमेव अशी आहे तू काहीच न करता गिफ्ट केलेलं आहे आणि ही ट्रॉफी जिंकून दाखवली, असं अर्णव ह्या ईश्वरीला बोलत असतो आणि तिचा हात घेऊन तिच्या हातात ती ट्रॉफी देतो आणि अभिनंदन बेस्ट लुझर असं ईश्वरीला अर्णव बोलत असतो. नंतर इकडे ईश्वरी बोलते की मी लुझर नाही आहे सर. तर आता अर्णव बोलतो की अगं ईश्वरी असं काय करतेस, तुझ्यात कॅपेबिलिटीज नाहीच आहे. आणि अजून एक म्हणायचं, सातशे बॉक्सची एवढी ऑर्डर रिपीट करणाऱ्यांना काय म्हणणार, लुजरच म्हणणार ना, असं पण ईश्वरीला अर्णव बोलत असतो. कसं वाटतंय ईश्वरी मग ट्रॉफी जिंकून, असं पण अर्णव ह्या ईश्वरीला बोलत असतो. अगं तुला ही ट्रॉफी मिळवल्यामुळे शब्दातसुद्धा फील होणार नाही असं वाटत असेल ना, असं पण इकडे अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. त्यानंतर इकडे ईश्वरी बोलते की तुम्ही मला कामावरून काढलेलं आहे, त्यामुळे आता मला तुमचं कुठलंच काम नको आहे, असं पण इकडे ही ईश्वरी या अर्णवला बोलते. अर्णव बोलतो की तुला भीती होती म्हणून तू हे नाकारलं. त्यानंतर इकडे अर्णव बोलतो की तू आता प्रूफ करते सर्व, तू आता काही बोलूच नको, तू आता माझं ऐक, तू खूप घाबरलेली आहे, आतमधून हरलेली आहेस, त्यामुळे तू तू ही ॲक्सेप्ट कर ट्रॉफी आणि जास्त काही बोलू नको, असं पण इकडे अर्णव ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी बोलते की हे बघा सर, मी एका हलवायची मुलगी आहे, मिठाई बनवायला कशाला घाबरेल, हा तर माझा बायाहातचा खेळ आहे. इकडे अर्णव बोलतो की सात्विक फॅशनची एवढी मोठी ऑर्डर आणि आपल्याला जर क्वालिटी नाही सांभाळता आली तर, असं पण अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलत असतो तेव्हा ईश्वरी अर्णवकडेच बघत राहते. तुझा हा ॲटिट्यूड आणि तुझी ही इमेज अशी काही होऊन जाईल ना, ती चार चौघांमध्ये होईल. तर आता इकडे ईश्वरी बोलते की सर मला भीती का वाटेल, मी चालायच्या अगोदर जिलबी तयार करायला शिकले होते. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की हाच प्रॉब्लेम आहे, तुझे डायलॉग नाही आता हे बंद कर आणि तुझं जे काही आहे ते सर्व बंद कर आणि ॲक्सेप्ट कर, असं पण इकडे अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. इकडे ही ईश्वरी अर्णवला बोलते की तुम्ही मला ही ट्रॉफी देऊन कायम लुझर लावताल हे काहीच माझ्यावर फरक पाडणार नाही आहे, फक्त अख्खं जग लुझर वाटतं, तुमच्या नजरेमध्ये फक्त एकच विनर आहे की ग्रेट ए I R, हा जो काही प्रॉब्लेम तुमचा आहे ना हा माझा नाही आहे, असं पण इकडे ईश्वरी अर्णवला बोलते. तर अर्णव बोलतो की जेवढं तोंड चालवतेस तेवढं डोकं चालवलं असतं तर सातशे ऑर्डरची जी काही ऑर्डर आहे ती पूर्ण कर, असं पण इकडे अर्णव या ईश्वरीला बोलतो. ईश्वरीच्या हातात ती ट्रॉफी देतो आणि बोलतो की आता ही ट्रॉफी घे आणि ॲक्सेप्ट कर. ईश्वरी ती ट्रॉफी आपल्या हातात घेते आणि अर्णवकडे बघत राहते. आता ईश्वरी पुन्हा अर्णवचा हात पकडते आणि ती ट्रॉफी जी आहे ती पुन्हा त्याच्या हातात देणार असते. ईश्वरी बोलते की नक्की घेणार मी आता ही ट्रॉफी आणि ऑर्डर पण नक्की पूर्ण करणार, असं पण ईश्वरी अर्णवला बोलते. बेस्ट विनरचं जे काही लेबल आहे ते बनवून ठेवा बरं का सर, असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलते.
आहे ती पुन्हा सरांच्या हातात देते आणि बोलते की ऑर्डर पूर्ण केलेली द्यायला आणि ट्रॉफी घ्यायला मी नक्की तुमच्याकडे येईल, असं पण ईश्वरी आता अर्णवला बोलते. इंदोर से हे इतने आसानी से हार नहीं मानते, असं पण ईश्वरी आता अर्णवला बोलते. तर अर्णव ईश्वरीकडेच बघत राहतो. घेतलं तुमचं चॅलेंज असं पण इकडे ईश्वरी अर्णवला बोलत असते. तर अर्णव खूप खुश होऊन ईश्वरीकडे बघत राहतो होतो. अर्णव लगेच बोलतो की बरं झालं मिस इंदोर, तू ही ऑर्डर घेतली, आता तुला मी विनरचंच लेबल देणार. तू जर हे चॅलेंज ॲक्सेप्ट करशील हे मला नक्कीच माहीत होतं, असं पण इकडे अर्णव आपल्या मनाशी बोलतो. मी पण छान ॲक्टिंग केली, good job A I R, असं पण इकडे अर्णव आपल्या मनाशी बोलतो. बघायला मिळतं की आता ह्या वल्लरीच्या सांगण्यानुसार ही जी काही माणसे असतात ती ह्या आत्यांच्या घरी येतात वसुलीच्या नावाखाली. तेव्हा आता इकडे ही माणसं आता ह्या आत्यांना बोलतात की तुम्हाला घर खाली करावं लागेल. त्यावेळेस आता इकडे ईश्वरी खूप घाबरलेली असते, ईश्वरी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. ईश्वरी लगेच आता गरम तेल जे आहे ते उकळतं तेल कढईमध्ये घेऊन येते आणि ह्या माणसांना बोलते की तुम्ही आत्ताच्या आत्ता घराच्या बाहेर निघता की हे तेल तुमच्या अंगावर टाकू. तेव्हा त्या व्यक्ती खूप घाबरत जातात, कारण आता हा सर्व वल्लरीचा प्लॅन असतो. पुढे असं बघायला मिळतं की आता मामा आणि आपला अर्णव जे आहे ते ह्या राकेशचं जे काही सत्य आहे ते बाहेर काढणार असतात. ते दोघेही चांगलीच या राकेशची कसून चौकशी करत असतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.